एका बाजूला पाहिलं तर सलामी वीर जोडी मैदानामध्ये दाखल होते रोहन वाजे आणि सचिन गायकर. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल रोहन वाजे यांच्या नंतर सेकंड भाऊ तो म्हणजे रोशन वाजे. आता मात्र कोण वर्चस्व करतोय, मोठा भाऊ की छोटा भाऊ? आणि यातून तो विजयी होईल तो मात्र उद्यासाठी फायनलिस्टचा सामना खेळेल. पाहूया, थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे. मी विनंती करतो, पंचांना देखील विनंती करतो, सकाळपासून अगदी आपण वेळेचा सामने सुरुवात करतोय. क्षेत्ररक्षण देखील लावून घ्यायचं आहे. मी विनंती करतो, पॉवर प्लेचा षटक आहे. पतंग जे उडवतायत आयोजकांना विनंती करतो, कमिटी मेंबर्सला, जे मैदानाच्या आत पतंग उडवतायत त्या मुलांना मात्र बाहेर करायचं आहे. त्या मांजाने मात्र कुठल्याही खेळाडूला दुखापत होणार नाही या गोष्टीची देखील दखल घ्यायची आहे. मी पतंग उडवताय त्या मित्रांना विनंती करतो, थोडंसं सहकार्य करायचं आहे आम्हाला.
सलामीची जोडी मात्र आपल्या मैदानावरती खेळताना पाहायला मिळते, रोहन वाजे आणि सचिन गायकर. 3 ओव्हर.
सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपल्या ज्या चेअर्स आहेत डगआउटमध्ये ते मात्र मेन स्टेजकडे आपण आणायचे आहेत. 3 षटकांचा सामना असेल. पहिला चेंडू फुलटॉस मिळाला, पॉवर प्लेचा षटक आहे, जातोय सीमारेषे पार, येतोय खणखणीत चौकार. म्हणजे वर्चस्व केलंय ते मोठ्या भावाने, म्हणजेच रोहन वाजे यांनी. वानावं लागेल या फलंदाजाला.
अतिशय
अगदी गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे तो रोशन वाजे.
नक्कीच पॉवर प्लेचा पुरेपूर फायदा घेताना पाहायला मिळत आहे फलंदाज आपला रोशन वाजे. पहिल्या रोज माफ करा, रोहन वाजे पहिल्या चेंडूवरती आक्रमण केलंय रोशन वाजेवरती, आलाय पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार. पुन्हा एकदा वळूयात रोशन यांचा पुढील चेंडू रोहन वाजे यांच्यासाठी. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू जाईल गली क्षेत्र झोनमध्ये, तोपर्यंत एकेरी धाव पूर्ण होईल आणि एकेरी धावेवरती समाधान मानावं लागेल रोहन वाजे यांना. एकेरी धावसंख्येने धावफलक होते तो मात्र 5. अतिशय अतिशय महत्वाचा सामना आहे हा उपांत्य फेरीचा. आजच्या दिवसातील एका बाजूला पाहिलं तर तोरणा बाजीगर, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शिवनेरी धुरंदर. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज रोशन वाजे. फलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल आपल्याला सचिन गायकर. पुन्हा एकदा चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडूने टप्पा पडल्यावर हलकसं वळण घेतलंय आणि विसावलाय तो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाली. पहिल्या चेंडूवरती चौकार आला, दुसऱ्या चेंडूवरती एकेरी धावली, त्यानंतर गोलंदाज रोशनने मात्र चांगला कमबॅक केला आणि निर्धाव चेंडू टाकलाय.
नक्कीच निर्धाव चेंडूची सांगता करतोय, मानावं लागेल ते रोशन वाजे यांना. तिसरा चेंडू निर्धाव, स्ट्राईक एंडला ते सचिन गायकर मोठा फटका खेळण्यामध्ये प्रयत्न करतायत पण नाही, निर्धाव चेंडूची सांगता होते, मानावं लागेल या गोलंदाजाला. कमबॅक केलंय, नॉन स्ट्राईकला ठेवलं जातंय ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रोहन वाजे यांना आणि वर्चस्व करतोय गोलंदाज तो रोशन वाजे. बॅक टू बॅक दुसरा चेंडू देखील निर्धाव. सचिन यांच्या खांद्यावरती मोठी जबाबदारी असेल. हा महत्वपूर्ण सामना आहे, यातून जो विजयी होईल तो मात्र फायनलसाठी दाखल होतील. एका बाजूला पाहिलं तर अगदी तोरणा बाजीगर आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शिवनेरी पुरंदर हा संघ दाखल होतोय. ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न केलाय, सीमारेषेकडे चेंडू येतोय काय, 1 बाउन्स 2 बाउन्स जातोय सीमारेषे बाहेर, खणखणीत चौकार. डीजे
धन्यवाद डीजे. सलग 2 चेंडू निर्धाव आले. त्यानंतर मात्र सचिनने आक्रमकता आपली धारण केली आणि चेंडूवरती आक्रमण केलं. चेंडू आला आमच्या समालोचन कक्षाकडे, आल्या 4 धावा. पुन्हा एकदा पाहूया पुढील चेंडू रोशन यांचा सचिन यांच्यासाठी येईल का मोठा फटका? पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू शरीरावरती आदळतोय आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिला षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती मात्र बिनबाद 9.
नक्कीच एक ओव्हरच्या समाप्तीनंतर शिवनेरी या संघाची बिनबाद धावसंख्या मात्र होती ती 9. तब्बल रोहन वाजे यांची वैयक्तिक फलंदाजी करत असताना धावसंख्या मात्र होती ती 5 आणि सचिनची वैयक्तिक धावसंख्या होती ती 4. एक गोडबोली जोडी आहे, मैत्री देखील अगदी त्या दोघांची चांगली आहे. मैत्रीच्या दुनियातील दोन्ही राजा माणूस आहेत. आता मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होईल. या अगोदरच्या सामन्यामध्ये तब्बल संघ मालकाने त्यांच्यावरती 1000 रुपयाची रोख रक्कम लावली होती. ते सूरज यांना मात्र गोलंदाजी आमंत्रित केलं जाते. त्यांना मात्र सामना करतील शिवनेरी या संघाचे कर्णधार रोहन वाजे. कारण हा सामना खूप महत्वाचा आहे. इथून जो संघ विजय होईल तो मात्र फायनल्समध्ये दाखल होईल. थोडंसं स्पीडअप घ्यायचंय, कम वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. क्षेत्ररक्षक विनंती करतो प्रणय, थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे. हा दडपण कदाचित रोहनवरती आहे. रोहनसाठी अगदी अचूक क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. मागावकर सर,
नक्कीच सर, पाहिलं तर कारण वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरील सूरजचा पहिला चेंडू रोहन सर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे, तो पण चेंडू होईल आमच्या समालोचन कक्षाकडे. एकेरी धाव घेण्यात यशस्वी होत आहे, दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न आहे, दुसरी धाव घेण्यात सुद्धा यशस्वी होत आहेत रोहन आणि सचिन. या दुहेरी धावसंख्येने धावफलक होते तो मात्र आता 11. नक्कीच इथं आक्रमक धारण करतोय फलंदाज रोहन. पहिल्या चेंडूवरती आक्रमण केलंय सूरजच्या, आले 2 धावा. आता बघूया पुन्हा एकदा पुढील चेंडू सूरज यांचा रोहन यांच्यासाठी. रोहन आक्रमकतेसाठी जाणला जातो, मोठे फटके खेळण्यासाठी ओळखला जातो. इथं मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होतोय, चेंडू मात्र विसावतोय तो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होईल. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या होत्या, त्यानंतर मात्र चांगला कमबॅक केलाय गोलंदाज सूरज यांनी. आपल्या नावाला साजेशी खेळी करताना सूरज इथे पाहायला मिळतात. मागच्या सामन्यामध्ये त्याला तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक मिळालंय संघ मालकांकडून.
नक्कीच हा 1000 रुपयाचं पारितोषिक लागल्यानंतर स्ट्राईक एंडला फलंदाजी करतोय तो रोहन वाजे. स्टेप आउट मध्ये खेळण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू विसावला जातोय किपरच्या हातामध्ये. पंचांकडे अपील करतायत पण नाही, पंचांना मात्र तटस्थ राहत आहेत. आणि बॅक टू बॅक दुसरा चेंडू देखील निर्धाव चेंडू. पहिल्या चेंडूवरती वैयक्तिक 2 धावसंख्या खर्च केल्याच्या नंतर कमबॅक केलं या गोलंदाजाने. बारी बारी कभी तुम्हारी तो कभी हमारी. तो आमच्या एखाद्या गोलंदाजाला चौकार षटकारांची आतिषबाजी करू शकतो, तर मी देखील 2 निर्धाव चेंडू टाकू शकतो. धावसंख्या मात्र होते ती 11, 11.
नक्कीच सर, अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय आपल्याला इथं सूरज. सूरज यांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा रोहन यांच्यासाठी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे, मात्र तिथं झेल घेण्याचा प्रयत्न केला होता, तेवढं चपळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपलं कर्णधार प्रणय यांच्या माध्यमातून. टाळ्यांचा कडकडाट होतोय प्रणयसाठी आणि एकेरी धावेवरती समाधान मानावं लागलं इथे रोहन यांना. आता पुन्हा फलंदाजी मार्कवरती आपला फलंदाज पाहायला मिळेल सचिन गायकर. तर गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सूरज गायकर. सूरज गायकर यांचा पुढील चेंडू. आतापर्यंत 4 चेंडूमध्ये फक्त धावा खर्च केल्यात त्यांनी 3.
सूरजने. बघूया पुन्हा एकदा पुढील सूरज मोठा फटका केला, चेंडू आलाय स्लॉट मध्ये, परंतु चेंडू जाईल एक टप्पा सीमा रेषा पार, येईल खणखणीत चौकार. या 4 धावेने धावफलक मात्र वेगानं पुढे सरसावलं. धावसंख्या होते ती मात्र 16. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना
दुसरा षटक मात्र प्रगतीपथावर असताना मात्र सूरजचा चांगला समाचार घेतला. सचिन एक शांतमय खेळाडू आहे. श्रीधर भाऊ पाहिलं ना, सचिन कधी जल्लोष करत नाही आहेत, एक शांतमय खेळाडू आहे. जर प्रत्येक गोलंदाजाला प्रत्युत्तर देण्याचं काम करतो तर आपल्या फलंदाजीतून. आज मात्र सचिन चांगली कामगिरी करतोय या सामन्यांमध्ये. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न केला होता, पण अगदी प्रणय मात्र झेलच्या खाली येतात, जातोय सीमारेषेकडे, चेंडू येतोय चौकार डीजे. आता मात्र सचिनला मात्र नशिबाचा कौल देतोय, साथ देखील मिळते. शांतमय खेळाडू बॅक टू बॅक दुसरा देखील चौकार आणि स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावलंय. धावसंख्या होते ती तब्बल 20 बिनबाद. सॉरी,
धावसंख्या होते मात्र ती 20. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर अंतिम षटक आता कोण हाताळतं हे पाहणं गरजेचं आहे. 20 धावसंख्या झाली आहे बिनगड्यांच्या मोबदल्यात. अंतिम षटक हाताळण्यासाठी येतोय तो मात्र पुन्हा एकदा श्लोक खेडेकर. त्याच्यावरती सुद्धा पैशाची बरसात केले संघ मालकाने. मागील 2 सामन्यामध्ये सलग सामनावीर ठरलाय तो. बघूया आता मात्र अंतिम षटक या महत्वाच्या सामन्यामध्ये कशा पद्धतीने हाताळतोय श्लोक खेडेकर. तर फलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल रोहन वाजे. सचिन गायकरने मात्र शेवटच्या 2 चेंडूवरती चांगलं आक्रमण केलं होतं सूरजवरती. बघूया पुन्हा एकदा पुढील चेंडू. रोहन मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या गोलंदाज श्लोकच्या माध्यमातून. एकेरी धाव झाली आहे, दुहेरी धाव घेण्याचा प्रयत्न होईल, परंतु नाही, थांबवलं गेलंय सचिनच्या माध्यमातून रोहनला आणि एकेरी धावेवरतीच समाधान मानावं लागतंय.
आता मात्र एटीएम उघडलं जात आहे जितू महागावकर यांचं. तब्बल जर सचिन गायकर यांनी जर षटकार मारला तर 501 रुपयाची रोख रक्कम असेल आणि मायराकडून म्हणजे आपल्या सुकन्येच्या नावाने मात्र दिलं जात आहेत. नक्कीच अगदी सचिन यांच्यासाठी आपल्या संघाचा खेळाडू आहे, त्याच्यासाठी तब्बल 501 रुपयाची रोख रक्कम असेल षटकाराला. श्लोक देखील अचूक गोलंदाजी करतोय, नक्कीच प्रयत्न करतोय, काय पाहूया. सीमारेषेकडे चेंडू जातोय, अचूक क्षेत्ररक्षण देखील केलं जातंय. 2 धावा देखील आपल्या संघासाठी वाचवलं जाते सूरजच्या माध्यमातून. एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर केलंय. 2 धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धाव संख्या मात्र होते ती 23. रोहनसाठी देखील 501 रुपयाची रोख रक्कम असेल ती मायरा या आमच्या भगिनीकडून आणि जितू मागावकर यांच्याकडून देखील तब्बल 501 रुपयाची रोख रक्कम आहे सचिन आणि रोहनला देखील. पाहूया कोण मजल मारतोय, या 501 रुपये कमावून जातोय, कारण आपल्या छोट्या भावाने मात्र 1000 रुपयाचा कारनामा केलाय. आता मात्र सुवर्ण संधी आहे सचिनला आणि रोहन वाजे यांना. गोलंदाजी मार्गवर सज्ज आहे तो श्लोक. तिसरा चेंडू हाताळतोय. 3 धावा खर्ची केली गेल्या 2 चेंडूवरती. लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण मात्र तैनात. काय होतोय समीकरण? समीकरण अगदी चेंडू आतमध्ये राहतोय मैदानाच्या आत. एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर केलंय आणि 2 धावा घेतात. अगदी स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय.
स्कोरबोर्ड मध्ये बदल होते, धावसंख्येमध्ये बदल होते, धावसंख्या होते ती 25.
नक्कीच तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना आतापर्यंत 3 चेंडूंचा खेळ झाला, धावसंख्या झाली ती मात्र 25. आणि आता तीन चेंडूमध्ये मोठे फटके येतात का ते पाहणं गरजेचं आहे रोहन वाजे आणि सचिन गायकर यांच्या माध्यमातून. सर अतिशय महत्त्वाचं सांगायचं म्हटलं, अजूनपर्यंत त्यांची सलामीची जोडी मात्र मैदानामध्ये आहे. चांगले आक्रमक फलंदाजी पाहायला मिळते त्यांच्या दोघांच्याही माध्यमातून. एका बाजूला पाहिलं तर रोहन, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर सचिन.
थोडंसं थांबवतोय सरांना, कारण आता मात्र सुवर्ण संधी येते. या फलंदाजांनी मात्र दोघांनी कोणी चौकार मारला तर मात्र मायरा म्हणजेच आमची भगिनी आहे, तिच्याकडून मात्र 201 रुपयाची रोख रक्कम असेल चौकाराला, सचिनला देखील आणि रोहनला देखील. पाहूया चौकाराची आतिषबाजी होते काय, 501 रुपये लागू होते काय? नाही, पण 501 रुपयांनी 200 रुपये देखील वाचवले जात आहेत. अचूक झेल घेतला जात आहे. Back to pavilion Sachin Gaikar, मोठा हादरा डीजे.
धन्यवाद डीजे. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला श्लोक खेडेकरच्या माध्यमातून, कारण का आतापर्यंत 4 चेंडूमध्ये फक्त 5 धावा खर्च केले आणि महत्वाचा गडी सलामीचा फलंदाज सचिनला मात्र त्यांनी माघारी धाडलंय. आता बघूया 2 चेंडूचा खेळ शिल्लक आहे, 2 चेंडूंमध्ये मोठे फटके येतात का, कारण तोरणा बाजीगर या संघाकडे सुद्धा सलामीची जी त्यांची जोडी आहे ती अतिशय आक्रमक असे फलंदाज आहेत. बघूया पुन्हा एकदा पुढील चेंडू श्लोक खेडेकर यांचा, नवीन फलंदाज फलंदाजी मार्कवरती येतोय रोहित वाजे.
आता मात्र मार्को आणि स्टीवा मैदानामध्ये दाखल आहेत. रोहित वाजे स्ट्राईक एंडला फलंदाजी करते, गोलंदाजी मार्कवर सज्ज श्लोक. श्लोक मात्र वर्चस्व करतोय. श्लोक मात्र आता बोलायला लागला या गोलंदाजीतून. रनआउटच्या स्वरूपामध्ये मात्र आत्महत्या करावी लागते ते छोट्या भावाला म्हणजेच रोहित वाजे यांना. डीजे थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे, डीजे थोडं आपण थांबवतोय. नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल करायचे. कमबॅक केलं या गोलंदाजाने, मानावं लागेल या गोलंदाजाला. तब्बल 5 चेंडूमध्ये धावसंख्या मात्र खर्च केले त्या 5 आणि धावसंख्येमध्ये तिथे स्थिरावली जाते. धावसंख्या मात्र होते ती 25. कंजूशी गोलंदाजी मानावी लागेल. पहिला षटक हाताळला रोहन वाजे यांनी, 9 धावसंख्या खर्च केली. सूरज गायकरने मात्र थोडंसं मागडा ठरला, 2 धावा एक्स्ट्रा देतात, 11 धावसंख्या खर्च केली. आणि श्लोकने मात्र तिसरं षटक हाणामारीचा षटक हाताळत असताना 5 चेंडूवरती मात्र धावसंख्या खर्च केली त्या 5 आणि निर्णायक चेंडू असेल या इनिंगचा. पाहूया, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत होता. डिक्लर झोन मध्ये चेंडू चाललाय, धावसंख्या कंपल्सरी मिळेल. डिक्लर झोन मध्ये 1 ने मात्र बदल होतोय. धावसंख्या होते ती 26. तब्बल 18 चेंडू मध्ये तब्बल बनवावे लागतील त्या अगदी तोरणा या संघाला 28 धाव 27 धावसंख्या कंपल्सरी बनवावी लागेल.
नक्कीच सर, 3 षटकाच्या समाप्तीनंतर शिवनेरी धुरंदर या संघाची धावसंख्या झाली ती मात्र 26 आणि आता विजयासाठी आवश्यकता आहे ती तोरणा बाजीगर या संघाला 3 षटकामध्ये 27 धावसंख्येची. त्यांच्याकडे चांगले फलंदाज आहेत, सूरज आहे, रोशन आहे. बघूया 27 धावसंख्येचा पाठलाग कशा पद्धतीने करते तोरणा बाजीगर हा संघ.
नक्कीच शिवनेरी संघ देखील क्षेत्ररक्षणासाठी दाखल होतोय. गवळी प्रीमियर लीग 2025 सेमीफायनलचा सामना पाहायला मिळतोय. इथून जो विजयी होईल तो मात्र उद्या ग्रँड फिनालसाठी संघ दाखल असेल. अनेक खेळाडूंचा मात्र या सामन्यांकडे लीगकडे लक्ष लागलं गेलंय. अनेक गावाकडून आपण सामने श्रीधर भाऊ खेळत असतो. आता मात्र एक वेगळी गवळी प्रीमियर लीग आपल्याला मोठं व्यासपीठ करून दिलंय. आणि नक्कीच या व्यासपीठ असोसिएशनचे स्वप्न असतील की माझ्या समाजातील एखादा खेळाडू मोठ्या लीगमध्ये घडला पाहिजे, त्याच्यामधून युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून प्रेक्षेपण केलं जात आहे. अगदी 18 चेंडूंनी तब्बल बनवायचे आहेत त्या तोरणा या संघाला. 27 धावसंख्या. सलामी वीर जोडी मैदानामध्ये दाखल होते. एका बाजूला रोशन वाजे, दुसऱ्या बाजूला सूरज. सलामी वीर जोडी मैदानामध्ये दाखल असेल. दोन्ही खेळाडूंनी देखील पारितोषिक संघ मालकाकडून हजार हजार रुपयाची रोख रक्कम घेतले. इथून जर संघ विजयी झाला तर संघ मालक मात्र युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून मॅच पाहतात आणि नक्कीच पैशांचा वर्षाव त्यांच्यावरती केलं जाईल. आणि आमचे सागर खेडेकर साहेब तर मॅच पाहतात आहेत, संघ मालकांना नक्कीच मोबाईलच्या द्वारे माहिती देत आहेत. पण असो, आज संघ मालक देखील नाही आहेत, पण सागर खेडेकर मात्र उपस्थित आहेत. आमचा संघ विजयी झाला पाहिजे, पारितोषिक पैशांचा वर्षाव आम्ही करू. नेवरुळ गावचे सुपुत्र सन्माननीय आदरणीय हर्षदजी रिकामे साहेब देखील इथे उपस्थित आहेत. त्यांनी देखील मंचावरती यायचंय. मी त्यांना विनंती करतो की आपला देखील याच्यात सन्मान करायचा आहे आम्हाला. श्रीधर रिकामे मात्र हर्षद रिकामे यांचे सत्कार करतील. मी विनंती करतो आपला फुलगुच्छ देऊन साहेबांचा यशोचित सन्मान करायचा आहे. लाख मोलाचं सहकार्य आम्हाला या स्पर्धेसाठी केलं, त्याबद्दल आपलं देखील यशोचित सन्मान केलं जात आहे. गोलंदाजी मार्ग सज्ज रोहित वाजे. सूरज सामना करेल. पहिला चेंडू पावलेचा षटक आहे. चेंडू जातोय सीमारेषे पार, येतोय वन बाउन्स चौकार. डीजे.
अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी पाहायला मिळाला आजच्या दिवसभरामध्ये सूरज यांच्या माध्यमातून. पहिल्याच चेंडूवरती आक्रमण केलंय गोलंदाज रोहित वाजेवरती, केलाय खणखणीत वसूल चौकार आणि धावफलकाचा झालाय मात्र श्री गणेशा. धावा होतील 4. पॉवर प्लेचा पूर्ण पूर्ण फायदा घेतायत फलंदाज सूरज गायकर. अतिशय नावाजलेला फलंदाज. खामगाव प्रीमियर लीग सध्या चालू आहे, कालपासून सुरुवात झाली, उद्या अंतिम दिवस असेल. पुन्हा एकदा
ही सुवर्ण संधी आहे, ही सुवर्ण संधी गमावून चालणार नाही. ही सुवर्ण संधी मात्र आपण गमावतोय. झेल मात्र धरणीला दान पकडतोय. पकडो कॅचेस जितो मॅचेस. आता मात्र सुवर्ण चुकीला माफी नाही, ही चुकी महागात पडू शकतो. सुवर्ण संधी जाते ती सूरजला. सूरज सारख्या फलंदाजी सुवर्ण संधी येणं म्हणजे अगदी आपण गमावून बसतोय आणि मात्र त्याचा फायदा होईल तो अगदी या तोरणा या संघाला. धावसंख्येमध्ये बदलते, धावसंख्या मात्र होते ती 6.
नक्कीच पहिलं षटक प्रगतीपथावरती. सूरजचं झेल सोडणं म्हणजे एक प्रकारे मॅच सोडण्यासारखं आहे. सूरज किती महत्वाचा खेळाडू आहे हे मात्र शिवनेरी धुरंदर या संघाला माहिती आहे. त्याचा झेल घेणं अपेक्षित होतं, परंतु तो झेल धरणीला दान केला. पुन्हा एकदा पुढील चेंडू, क्या बात आहे, चेंडू येतो अतिशय वेगवान पद्धतीने, गोळीच्या वेगानं चेंडू जाईल सीमारेषा पार, येईल खणखणीत दणदणीत चौकार.
प्रणयला देखील आम्ही टॉस का बॉसकडे विचारलं होतं की सूरज मात्र थोडासा पहिल्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली होती, त्याच्यानंतर स्तब्ध झाला होता. सूरज मात्र आता फायर झालाय, अचूक फलंदाजी करतोय. चौकारांची त्याची मात्र आतिषबाजी पाहायला मिळते. स्कोर बोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती 10, 10 ही धावसंख्या होते. अचूक फलंदाजी मात्र गोलंदाजी याला करावी लागेल ती म्हणजे रोहित वाजे यांना. तिन्ही चेंडूवरती घातक गोलंदाजी करत असताना महागडी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याकडून. या अगदी पंच मात्र आमच्याकडे वळतायत. अवांतर धाव मिळते वाईटच्या स्वरूपामध्ये. 3 चेंडूमध्ये तब्बल धावसंख्या मात्र आपण खर्ची करतोय ती 11 ही, म्हणजे महागडं षटक पाहायला मिळतोय. ही कदाचित अपेक्षा नसेल ती म्हणजेच अगदी रोहनला आपल्याकडून छोट्या भावाकडून, पण थोडीशी महागडं षटक पाहायला मिळतंय. नॉन स्ट्राईकला देखील आहेत ते आपले भाऊच आहेत, ते म्हणजे रोशन वाजे. आणि एक एक तर्फी स्ट्राईक एंडला आलेले फलंदाज सूरज मात्र चांगली फलंदाजी पाहायला मिळते. संघाची धावसंख्या होते ती 11. फुलटॉस चेंडू अगदी ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण मात्र तैनात अनिल काते आणि अचूक क्षेत्ररक्षण होतं एकेरी धावेबरोबर. स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्या मात्र होते ती 12.
नक्कीच सर, 27 धावसंख्येचा पाठलाग करत असताना धावसंख्या झाली आतापर्यंत पहिलं षटक प्रगतीपथावरती असताना 4 चेंडूमध्ये 12. आतापर्यंत गोलंदाज रोहित वाजे यांनी 4 चेंडूमध्ये 12 धावा खर्च केलात. एक चांगला फटका आलाय आता मात्र आतापर्यंत सूरज गायकर यांच्या माध्यमातून. बघूया पुन्हा एकदा पुढील चेंडू. सूरज मात्र 4 चेंडूंचा खेळ केला, वैयक्तिक 11 धावसंख्येवरती खेळतोय. बघूया पुन्हा एकदा पुढील चेंडू, रोहित वाजे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जाईल पुन्हा एकदा एक टप्पा सीमारेषा पार, येईल पुन्हा एक चौकार, धावा होतील 15.
आता मात्र आपल्या मोठ्या भावाने वर्चस्व केलंय. धावसंख्या मात्र होते ती 16. अगदी छोट्या भावावरती प्रहार केलाय आणि यशस्वी देखील झालाय तो रोशन वाजे. मानावा लागेल या फलंदाला. माझा संघ कुठेतरी विजयी झाला पाहिजे, त्याचप्रमाणे माझा कारनामा करतोय तो तोरणा या संघाचा हुकमी एक का रोशन वाजे. तिन्ही भाऊ देखील मैदानामध्ये दाखल आहेत. एका बाजूला मला वाटतं मोठा भाऊ आणि छोटा भाऊ शिवनेरी या संघाकडून बिलॉन करतात, एका बाजूला तोरणा या संघाचा मधला भाऊ फलंदाजी करतोय. ओ हो, बारी बारी कभी तुम्हारी तो कभी हमारी. मधल्या भावाला मात्र त्रिपळा उद्ध्वस्त केलंय ते छोट्या भावाने. हम भी किसी से कम नहीं, तू शेर है तो हम भी सवा शेर है. मानावं लागेल या गोलंदाजाला. आता मात्र स्वतः कर्णधार मैदानामध्ये दाखल होत आहेत.
प्रणय महाडिक आता मात्र डावाची सूत्र घेण्यासाठी फलंदाजी मार्कवरती आपल्याला जाताना पाहायला मिळेल. फलंदाज स्वतः कर्णधार प्रणय महाडिक. अजून मात्र आता मोठा हादरा दिला आता संघ शिवनेरी धुरंदर या संघानं. सूरज गायकरला मात्र माघारी धाडलंय, माफ करा रोहन वाजे, रोशन वाजेला मात्र माघारी धाडलंय आता गोलंदाज रोहन वाजेने. बघूया पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती मात्र 16. आता मर्यादित 12 चेंडूमध्ये विजयासाठी आवश्यकता आहे ती मात्र 11 धावसंख्येची तोरणा बाजीगर या संघाला. तर नवीन गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाला गोलंदाजी मार्गवरती वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन विनीत रिकामे. तर फलंदाजी मार्गवरती मिळाले सूरज गायकर. सध्याच्या हंगामात तुफान फॉर्मात असलेला फलंदाज आहे सूरज गायकर. सूरज गायकर यांना पुढील चेंडू विनीत रिकामे यांचा.
पुन्हा एकदा चेंडू मात्र पायावर आदळत, LBW ची दाद मागतात, परंतु पंच कुठल्याही प्रकारचा दादला उचलून धरत नाहीत, दाद मात्र नाकारतायत. इथं मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिला चेंडू अतिशय योग्य पद्धतीने हाताळलाय गोलंदाज विनीत रिकामे यांनी. धावसंख्या झाली ती मात्र 16. आता 11 चेंडूमध्ये विजयासाठी आवश्यकता आहे ती मात्र 11 धावसंख्येची. विनीत रिकामे यांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा फुलटॉस पद्धतीचा चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय. एकेरी धाव घेण्यात यशस्वी होत आहेत, दुहेरी धाव घेण्याचा प्रयत्न होते आणि दुहेरी धाव घेण्याचा सुद्धा यशस्वी प्रयत्न झाला आणि या दुहेरी धावसंख्येनं धावफलक मात्र पुढे सरसावलं. धावसंख्या होते ती मात्र एक गाड्याच्या मोबदल्यात 18. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना
10 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता आहे. सूरज मात्र फलंदाजी आमंत्रित झाला, स्ट्राईक एंडला आला होता, तो मात्र स्ट्राईक एंडला आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे तो विनीत. विनीतला मात्र अचूक गोलंदाजी करताना पाहिलं गेलंय. खोलवर टप्प्याची गोलंदाजी केली होती. स्ट्रेट ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, एक धाव परिपूर्ण. एकेरीचं थोडीशी मिसफील्ड होते, एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर करतायत आणि यशस्वी देखील होत आहेत. या 2 धावेबरोबर स्कोरबोर्ड मात्र पुढे सरसावतोय. धावसंख्येमध्ये बदल होतोय, स्कोरबोर्डमध्ये बदल होतोय. धावसंख्या मात्र होते ती 20. आता मात्र कंपल्सरी हव्यात जिंकण्यासाठी त्या 7 धावा.
आता मात्र विजयासाठी आवश्यक आहे 9 चेंडू मध्ये 7 धावसंख्येची तोरणा बाजीगर या संघाला. संघ मालक आहेत त्यांचे विनय महाडिक, आमच्या गोनसे गावातील निवाची वाडीचे सुपुत्र. पुन्हा तर गोलंदाजी मार्ग होते, गोलंदाज सज्ज आहे आपला विनीत रिकामे. तर फलंदाजी मार्गवरती सूरज गायकर. आतापर्यंत सूरजने 7 चेंडूंचा सामना केलाय, 15 धावा कुठलेच आतापर्यंत सूरज गायकर या सामन्यामध्ये. क्या बात आहे, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि इथं क्षेत्ररक्षक कुठल्याही प्रकारची चूक करणार नाही आणि मोठा हादरा बसतोय तोरणा बाजीगर या संघाला सूरज गायकर याच्या स्वरूपात.
नक्कीच हा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. महत्वपूर्ण झेल मात्र घेतला गेला तो सूरजचा. अचूक क्षेत्ररक्षण देखील होतोय. आता मात्र समीकरण होतोय, 7 धावांची आवश्यकता आहे. 8 चेंडू मात्र शिल्लक आहेत. विनीतला मात्र अचूक गोलंदाजी करावी लागेल. श्रीधर भाऊ, जर या गोलंदाजाने हे निर्णायक चेंडू 2 निर्धाव चेंडूची सांगता गेली ना तर सामन्यामध्ये देखील कलाटणी होऊ शकतोय. मग समीकरण येऊ शकतो, 6 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता येऊ शकते. 8 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे.
नक्कीच सर, जो आता झेल पकडला गेला अतिशय स्टायलिश पद्धतीने पकडला गेला भूषणच्या माध्यमातून. आता मात्र 8 चेंडू मध्ये 7.
8 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे.
हो, पुन्हा एकदा
हो, काय गोलंदाजी केलंय, मानावं लागेल या गोलंदाजा. त्रिपळा उद्ध्वस्त केलंय. अजून देखील शेवटचा सामना एकदम रोमांचक पाहायला मिळतोय. एक चेंडू मात्र निर्णायक या दुसऱ्या षटकातील आणावा लागेल तो विनीतला. अगदी याच्या अगोदर सामना पाहिला, मोठी गोलंदाजी केली होती, मात्र नंतर आत्मविश्वासाने गोलंदाजी आमंत्रित केलं. अगदी महत्वपूर्ण भूमिका निभावतोय आपल्या गोलंदाजीतून आपल्या संघासाठी, म्हणजे शिवनेरी या संघासाठी. एक निर्णायक चेंडू मात्र टाकावा लागेल. झेल किती संघामध्ये महत्वाचा आहे. अगदी सुरतचा झेल घेतल्यानंतर सामन्याने मात्र कलाटणी घेतली. नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये क्विक फास्ट आपण दाखल करायचा आहे. आता मात्र समीकरण येतोय, फलंदाजी आमंत्रित होतोय तो श्लोक आणि गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे तो विनीत.
आता मात्र समीकरण आहे 7 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे. एक चेंडू निर्णायक टाकावा लागेल. स्ट्राईक एंडला फलंदाजी करतोय तो श्लोक, गोलंदाजी देखील चांगली करतो. आता मात्र विनीतला एक चेंडू निर्णायक टाकावा लागेल. निर्धाव चेंडूची सांगता गेली तर निर्णायक चेंडू होऊ शकतो. हो, अचूक गोलंदाजी, निर्णायक चेंडू. आता मात्र समीकरण येतोय 6 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे.
नक्कीच सर, दुष्काळ षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती मात्र आतापर्यंत 20. आता मात्र आवश्यकता आहे विजयासाठी 6 चेंडूमध्ये 7 धावसंख्येची. अतिशय निर्णायक षटक हाताळायला आताच विनीत रिकामे यांच्या माध्यमातून. विनीतने मात्र ह्या षटकामध्ये धावा खर्च केले त्या मात्र फक्त 4 आणि महत्वाचे 2 गडी बाद होते ते मात्र माघारी धाडलंय.
नक्कीच आमच्या सागर खेडेकर साहेबांना थोडंसं दडपण असेल, कारण दडपणामध्ये संघ जातोय. मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे स्वतः कर्णधार, आत्मविश्वासाने गोलंदाजी करेल तो रोहन वाजे. 6 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे. स्ट्राईक एंडला फलंदाजी करतोय प्रणय. पहिला चेंडू निर्धाव चेंडूची सांगता करतोय. आतापर्यंत जर पाहिलं ना पॅडीबाई तर अगदी स्पीडअपला गोलंदाजी करणारा मोठे फटके खेळले जातात. हा रोहन वाजे आहे ना स्लोअरची गोलंदाजी करतोय, फसवी गोलंदाजी पाहायला मिळते त्याच्या माध्यमातून आणि प्रणयला मात्र निर्धाव चेंडूची सांगता केले. दुसरा चेंडू हातात आहे. 5 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे. लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न केलाय. सीमारेषेकडे चेंडू जातोय काय पाहूया किती धावा मिळत आहे. पंचांचा निर्णय येईपर्यंत अगदी चेंडू चाललाय. डिक्लेअर झोन मध्ये एक धाव मिळते. आता मात्र मागावकर सर पाहिलं ना तर 4 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता आहे.
नक्कीच सर, 4 चेंडूमध्ये आवश्यकता आहे 6 धावसंख्येची. एक मोठा फटका येणं इथं गरजेचं आहे, पण ती क्षमता प्रणय महाडिककडे आहे. बघूया प्रणय महाडिक यांच्या माध्यमातून मोठा फटका येत होता. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा तयार रोहन वाजे, फलंदाजी मार्कवरती स्वतः कर्णधार प्रणय महाडिक. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला, एकेरी धाव घेण्याचा यशस्वी प्रयत्न झालाय. दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न होईल आणि दुसरा धाव घेण्यासाठी सुद्धा यशस्वी प्रयत्न झालाय. या दुहेरी धावसंख्येने धावफलक मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावलाय. धावसंख्या होती ती मात्र 23. आता मात्र सामन्याचं समीकरण बदलते. आता विजयासाठी आवश्यकता आहे ती मात्र 3 चेंडू 4 धावसंख्येची.
नक्कीच अगदी अजून देखील दडपण आहे दोन्ही संघांवरती. 3 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. विनय महाडिक यांच्या चेहरे अगदी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सामना पाहत आहेत. तेवढं टेन्शन त्यांना नसेल ना तेवढं टेन्शन मात्र सागर खेडेकरांना आहे. माझा संघ विजयी झाला पाहिजे, हा सामना खूप महत्वाचा आहे. तेवढाच सामना पाहतायत तो म्हणजे वांजळाई देवी क्रिकेट संघ. अगदी आमचे संघ मालक आहेत ते. जाऊया पाहूया, झेल घेण्याचा प्रयत्न, सुवर्ण संधी होती. इथून मात्र सामन्याला कलाटणी मिळू शकते. अगदी महत्वपूर्ण झेल टायमावरतीच आपण दान धरणीला करतोय. ही चुकी आपल्याला मात्र 365 दिवस लक्षात राहू शकते. रोहन वाजे यांना देखील दडपण येतोय. आता मात्र समीकरण येतोय ते 300 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता आहे. एक निर्णायक चेंडू फेकावा लागेल तो रोहन वाजे यांना आणि ती काबिलियत आपल्याकडे है. हम भी किसी से कम नहीं, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. त्याचप्रमाणे मात्र प्रयत्न करावे लागतील ते श्लोकला. फलंदाजी तर करावी लागेल, आत्मविश्वासाने गोलंदाजी तर केलीच, पण फलंदाजी मात्र आत्मविश्वासाने करावी लागेल. आता मात्र स्ट्राईक एंडला येऊन ठेपतोय तो श्लोक. एक निर्णायक चेंडू फेकावा लागेल रोहन वाजे यांना. स्लोअरची गोलंदाजी, पाहूया किती धावांपर्यंत मजल मारत आहे. निर्धाव चेंडूची सांगता केली. एक रनआउटच्या स्वरूपामध्ये मात्र आत्महत्या करावी लागते ती श्लोकला. बॅक टू डगआउट श्लोक. आता मात्र समीकरण येऊन ठेपतोय तो एक चेंडू 3 धावांची आवश्यकता आहे. काय समीकरण आहे, कुठला संघ विजयी होतोय? एका बाजूला पाहिलं तर शिवनेरी संघ, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर अगदी तोरणा बाजीगर.
नक्कीच सर, आता एक चेंडू मध्ये आवश्यकता आहे विजयासाठी 3 धावसंख्येची. मोठा फटका खेळावाच लागेल कर्णधार प्रणय महाडिकेला. प्रणय महाडिकनी स्वतःवरती विश्वास सार्थ ठरवायचा प्रयत्न करायचा आहे ते, कारण जर मोठा फटका आला तरच तोरणा बाजीगर हा संघ अंतिम फेरीत प्रवेश करू शकतो, नाहीतर दुसऱ्या बाजूला आहे शिवनेरी धुरंदर संघ. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते.
सर एक मिनिट, एक चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळत ती रोहन वाजे यांच्याकडून. मानावं लागेल या गोलंदाजाला. एक धावे 3 धावांची आवश्यकता असताना मात्र आत्महत्या करावी लागते. मानावे लागेल या गोलंदाजाला. विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अशी भिंत नाही, अडवू शकेल मजला अशी भिंत नाही. धन्यवाद. अगदी फायनलिस्ट मध्ये दाखल होत आहेत, तरी आपण पुढील सूचना पॅडीबाईंना विनंती करतो की आपण करावं.
नाही नाही, तुम्हीच सांगा. 3 आणि 4चा नंबर जो असेल तो पॉईंट्स टेबलनुसार निघेल. त्याच्यामुळे उद्या फक्त फायनल 1 आणि 2चीच होईल.
मित्रांनो.